नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव जेजुरकर शुभम संजय. मी दहावीनंतर एक कोर्स करायचे ठरवले. त्या कोर्सचे नाव MSCIT आहे. 1.5 कोटी विद्यार्थ्यांप्रमाणे मी हा कोर्स आस्तगाव येथील MSCIT centre, Gaikwad classes येथे केला. त्यामध्ये मला टायपिंग प्रॅक्टिसमध्ये होम रोवर बटणे बोटे कसे ठेवावे, कोणते बटन कोणत्या बोटाने दाबावे हे शिकलो. त्यानंतर कम्प्युटर चालवण्या बसण्याची पद्धत ही शिकलो. वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंटमध्ये वर्डमध्ये रेझ्युमे कसा तयार करायचा व त्याचा भविष्यात कसा उपयोग होईल हे शिकलो व एक्सेलमध्ये सॅलरी शीट, रिझल्ट शीट बनवणे शिकलो. पॉवर पॉईंटमध्ये प्रेझेंटेशन तयार करणे शिकलो. जे प्रेझेंटेशन भविष्यात नोकरी करताना, इंटरव्ह्यू देताना प्रेझेंट करावं लागते, ते प्रेझेंटेशन तयार करायला शिकलो. तर तुम्ही या डिजिटल जगात मागे न राहता हा कोर्स आजच जॉईन करा व भविष्यात एक पाऊल पुढे राहा.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. MSCIT करून करू समृद्धीची सुरुवात.